नमोनमहा अनु दिवाळी केन्ना लक्ष्मीपूजन केप याच्याविषयी बरंच संभ्रम निर्माण झाला असा बऱ्याच जणांनी फोन कॉल्स मेसेजीस करून विचारले सो so, लक्ष्मी लक्ष्मीपूजन आणि दिवाळी ही असा गोयन आम्ही केन्ना साजरी सांगपा आयचो आजचा व्हिडिओ तर सगळ्यात पहिल्यांदा सांगे म्हणजे जी आमची दिवाळी फोव खावपाची जी दिवाळी ती वीस तारखेक असा आणि लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेक सांचे क्लियर कट तिथून आणि कसलच संभ्रम मनात तुम्ही धरू नका वीस तारखेक सकाळी फातोडे आम्ही ज नरकासुराचे दहन करपाचे त्याच्या उपरांत अभ्यंग म्हणजे तेल लावून आम्ही स्नान उपरांत आम्ही कारीट फोडतात त्याच्या उपरांत आम्ही फोव खातात म्हणजेच ही आमची दिवाळीचा जो प्रोसेस ही जी दिवाळी म्हणून जी मनयतात फोव खावपाची जी दिवाळी असा अभ्यंग स्नानाची जी दिवाळी ही वीस तारखेक लक्ष्मी लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेक सांचे असा याची कारणं खूप असतात पंचांगान त्याची कारणं दिलेली असतात पंचांगां की, बरेल ते म ते सांगतात तुम्हाला पूर्व दिवशी व्याप्ती असून दुसरे दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक अमावास्या व्याप्ती असेल आणि अमावास्येपेक्षा प्रति प्रतिपदा अधिक असल्यास लक्ष्मीपूजन दुसरे दिवशी म्हणजेच अमावास्येच्या दिवशी करावे आणि त्याच्याच वांगडा आणि एक मेसेज असा की अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म असल्याने म्हणजे जोडीन अमावस्या आणि प्रतिपदा जोडीन जर असतात जे त्या दिसा लक्ष्मीपूजन करपाचे असे हे शास्त्रवचन पंचांगात दिले आमचं आमची जी दिवाळी सुरवात जातली ही एकोणीस तारखेक रातची जातली नरकासुराच्या प्रतिमे प्रतिमा आमी करतात गोयंत नरकासुराची प्रतिमा करप आणि फातोडे त्याचे दहन करप वीस तारखेक त्याच्या उपरांत अभ्यंग स्नान करून फव खावप हे वीस तारखेक जातले आणि एकवीस तारखेक आमची लक्ष्मीपूजनं जातली लक्ष्मीपूजनात मुहूर्त असं काही ना तुम्ही दनपारच्या म्हणजे सांच्या साडेतीन वरापासून रातच्या दहा अकरा जायसर तुम्ही पूजन करपाक हरकत ना तेका मुहूर्त वगैरे पळोवची काही एक आवश्यकता ना परत एकदा सविस्तर सविस्तर सांगले परत एकदा सांगता वीस तारखेक फोव खावप दिवाळी एकवीस तारखे लक्ष्मीपूजन धन्यवाद